नाही मारताय काय करताय? 9 खून आठवड्यात लाजा वाटल्या पाहिजे.
सांगली येथील दलित महासंघाचा नेता आणि यंदाच्या वर्षीच्या अण्णाभाऊ साठे जयंती समितीचा अध्यक्ष उत्तम मोहिते आणि त्यांच्यावर हल्ला करणारा शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख याचा मोहितेच्या गारपीर येथील घराजवळच खून झाल्याची घटना मंगळवारी रात्री 11च्या सुमारास घडली. विशेष म्हणजे मंगळवारी उत्तमचा वाढदिवस होता आणि दारात त्याच्या सत्कारासाठी स्टेज घालण्यात आला होता. रात्री 10:30 ते 11 पर्यंत मोहिते याच्या दारात डॉल्बीचा दणदणाट सुरू होता. तो 11 वाजता थांबला, त्याचवेळी त्याचा खून झाला. प्राथमिक माहितीनुसार खून करणाऱ्या शेख याच्यावर उत्तमच्या पुतण्याने पलटवार केल्याने शेख याचाही जागेवरच मृत्यू झाला आणि डबल मर्डरने सांगली हादरली. हा खून पूर्व वैमनस्यातून की सुपारी देऊन झाला याबाबत चर्चा सुरू असून पोलिसांकडून मात्र काहीही जाहीर सांगण्यात आलेलं नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रात्री 11च्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटल जवळील गारपीर येथे राहत्या घराजवळ तेथूनच जवळच असलेल्या इंदिरानगर झोपडपट्टीमधील संशयिताने त्याच्यावर पूर्व वैमनस्यातून हल्ला केला. त्याने सर्वप्रथम उत्तम याच्या डोक्यात एडक्याचा घाव घातला आणि त्यानंतर पोटावर चाकूने सपासप वार केले, त्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झाला. या दरम्यान उत्तमच्या पुतण्याने हल्लेखोरावर पलटवार केला, त्यात हल्लेखोर शेख याचाही मृत्यू झाला असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात आले. मात्र त्याची ओळख उपस्थित व्यक्तींना नसल्याचे समजते. नंतर पोलिसांनी त्याची माहिती मिळवून नाव सांगितले.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. या 8 आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर 592/25 हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. तर असं याच एका घटनेमध्ये 2 व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचा जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे. ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी CCTVमध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस त्याची सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे. नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल, आत्ता सांगणं पुरेसं राहणार नाही. तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल. काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. नाही, त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता, ते स्वतः हजर होते. योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती. सर्व CCTV footage आम्ही तपासत आहोत, पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही आहे.
या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. आपल्या आक्रमक आंदोलनाने आणि वचक ठेवण्याच्या राजकारणाने अल्पावधीतच उत्तम मोहिते आणि त्याच्या साथीदारांचा दबदबा निर्माण झाला होता. पूर्वीच्या काही गुन्हेगारी कारणामुळे त्यांच्यावर हद्दपारची कारवाई झाली होती. त्यानंतर त्याने दलित महासंघाची मोठी संघटना बांधून जिल्हाभर आपले जाळे विणले होते. यातून त्याने अनेकांशी वैरही घेतले होते.